आता माझं पुणे स्पेशल मँगो मस्तानी खाण्यासाठी तयार झाले. आज मी पुणे स्पेशल मँगो मस्तानी बनवते. त्यासाठी मी मँगोचे असे काप काढून घेतले आंब्याचे असे छोटे छोटे, आणि ते मला एक कप दूध घेतलं आहे. इथे मी ड्रायफ्रूट घेतले थोडे आणि तुटी फ्रुटी घेतले. इथं चवीनुसार मी साखर घेतली आहे. इथं इथे मी दोन स्कूप आईस्क्रीमचे घेतले. वनिला आईस्क्रीम आहे, घरगुतीच बनवलेलं आहे. आता मी मस्तानी बनवायला घेते. मी एक मिक्सरचं भांडं घेतलं आहे, त्यामध्ये मँगोचे आंब्याचे मी छोटे छोटे काप केले ते टाकते. साखर घेतले साधारण दोन चमचे, ती टाकते. आणि इथे एक कप दूध घेतलं आहे ते टाकते, गरम केलेलं दूध आहे. आणि इथे जवळजवळ दोन स्कूप आईस्क्रीम घेतले वनिला, ते पण टाकते आणि मिक्सरमध्ये मी लावून घेते. आता मी हे आंब्याचं चांगलं ज्यूस मिक्सरमध्ये लावून घेतलं आहे. बघा छानपैकी जाडसर झालं आहे. आता आपण पुणे स्पेशल मँगो मस्तानी बनवायला घेऊ. मँगो मस्तानी बनवण्यासाठी पहिल्यांदा थोडं पहिल्यांदा मी रोज सिरप टाकून घेतलं आहे. त्यानंतर आपले मँगोचे तुकडे टाकू. त्यानंतर आपण थोडे ड्रायफ्रूट घेतले ते ड्रायफ्रूट टाकू. थोडे ड्रायफ्रूट टाकले आणि थोडीशी तुटी फ्रुटी घेतली ती पण टाकू आपण त्यात. आता केलेलं आपण मँगोचं ज्यूस आहे ते आपण टाकू. आता त्यानंतर आपण आईस्क्रीम टाकू. छानपैकी वनिला आईस्क्रीम आहे ते पण टाकू, आपल्याला हवं तसं. त्यानंतर पुन्हा आपण थोडेसे मँगोचे पीस टाकू. त्यानंतर पुन्हा आपण थोडं ड्रायफ्रूट टाकू आणि थोडीशी तुटी फ्रुटी टाकू. पुन्हा आपण केलेलं मँगो ज्यूस आहे ते टाकू. पुन्हा आपण त्यावर एक चांगलं आईस्क्रीम टाकू, वनिला आईस्क्रीम. बघा छानपैकी आहे. आता त्यानंतर आपण सजावटीसाठी पुन्हा मँगो टाकू वरती आणि थोडेसे ड्रायफ्रूट, तुटी फ्रुटी आणि थोडंसं आपण त्यावर सजावटीसाठी रोज सिरप. आता माझं पुणे स्पेशल मँगो मस्तानी खाण्यासाठी तयार आहे. माझा व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. Thank you.